नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कोणासोबत आणि केव्हा खेळवला जाणार आहे हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, या हंगामात मुंबई पलटणची सुरुवात पुन्हा एकदा निराशाजनक झाली आहे. चारपैकी मुंबई इंडियन्सने केवळ एकच सामना जिंकला आहे, तर तीन सामने गमावले आहे. तर आता मुंबईचा पुढील सामना रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध होणार आहे. हा सामना सात एप्रिलला संध्याकाळी साडेसात वाजता वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे खेळवला जाणार आहे. या सामन्यात चाहत्यांची नजर रोहित शर्मा, विराट कोहली या दोन दिग्गज फलंदाजावर असणार आहे. आजपर्यंत या दोन संघात तेहतीस सामने खेळले गेले असून त्यामध्ये एकोणीस सामने मुंबई इंडियन्सने तर चौदा सामने आरसीबीने जिंकले आहे. तर सोमवारी या दोन संघात भिडंत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ या सामन्यात विजय मिळवेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.